काळाची गरज. होय होय, आज या ठिकाणी विषय मांडतोय स्त्री सक्षमीकरण काळाची गरज. कुणीतरी मस्ती केली म्हणे, माणसानं माणुसकी सस्ती केली म्हणे. कुणीतरी मस्ती केली म्हणे, माणसानं माणुसकी सस्ती केली म्हणे. सावध व्हा रे गव्हा जवारीच्या दाण्यांनो, या भुसगावण्यांनीच पाखराशी दोस्ती केली म्हणे, या भुसगावण्यांनीच पाखराशी दोस्ती केली म्हणे. आज या म्हणीची आपल्या समाजामध्ये गरज भासत आहे, कारण 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि आपला भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर लाल किल्ल्यावरती आपल्या भारताचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू बोलताना म्हणाले की आपल्या देशावरून इंग्रजांचे छत्र हरपलं, आपल्या देशावरून इंग्रजांचे छत्र हरपलं. आज आपल्या देशामध्ये सर्वसामान्य माणसाचा, सर्वसामान्य जनतेचा प्रश्नार्थक, प्रश्नार्थक, प्रश्नार्थक आज या ठिकाणी प्रशासन उभं राहणार आहे. तेव्हा आझाद मैदानावर अण्णाभाऊ साठे कडाडले, ओरडले आणि म्हणाले, "ये आजादी झूठी है क्योंकि इस देश की जनता भूखी है. ये आजादी झूठी है क्योंकि इस देश की जनता भूखी है. ना महिला को अधिकार मिला, ना सन्मान मिला, ना महिला को अधिकार मिला, ना सन्मान मिला." म्हणून या ठिकाणी या व्यासपीठाला विषय मिळतोय स्त्री सक्षमीकरण काळाची गरज. मी ज्या वेळेला आपल्या भारत देशावरती या जगाचा अभ्यास करायला लागतो, तेव्हा 278 देशांचा अभ्यास करताना मला त्या 278 देशामध्ये आपला भारत देश दिसतो. मात्र ज्या वेळेला मी भारत देशाचा अभ्यास करायला लागतो, तेव्हा बिहार आणि गुजरात सारखे राज्य मला दिसायला लागतात. तेव्हा त्या राज्याचा ज्या वेळेला मी अभ्यास करायला लागतो, तेव्हा माझ्या लक्षात येते की त्या ठिकाणी आजही महिलांना सन्मान आणि मान सन्मान मिळत नाही, महिलांना पुरुषांसोबत बोलण्याचा अधिकारही मिळत नाही. ही वास्तविक स्थिती त्या ठिकाणी निर्माण होते. तेव्हा या ठिकाणी प्रश्नार्थक चिन्ह निर्माण करतो. अध्यक्ष महोदय, खरंच स्त्री सक्षमीकरण झाले होईल का? ज्या वेळेला पुन्हा मी स्त्री सक्षमीकरणाचा विचार करायला लागतो की स्त्री सक्षमीकरण काळाची गरज का, तेव्हा माझ्या लक्षात येते की उमरेड सारख्या ठिकाणी एका 5 वर्षाच्या चिमुरडीवर तीन नराधमाने बलात्कार केला. त्या स्त्रीला मान, सन्मान आणि अभिमानाने जगता यावं, त्याकरिता महिला आणि स्त्री सक्षमीकरण ही काळाची गरज बनलेली आहे. कारण गुजरात सारख्या राज्यामध्ये अरुणिमा सिन्हा नावाची मुलगी स्वतःच्या कुटुंबाची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेते, काहीतरी करून दाखवायचं आहे, काहीतरी बनायचं आहे, याकरिता स्वतःचा घरदार सोडते. दिल्लीला येण्याकरिता रेल्वेच्या प्रवासात बसते, रेल्वेत धडाधडा गर्दी वाढते आणि गर्दीतून खालती पडते. तेव्हा दुसऱ्या दिवशी तिच्या लक्षात येते की आपण दोन्ही पायाने अपंग झालो. तेव्हा ती विचार करायला लागते, रडत नाही, ओरडत नाही, काही नाही. आणि तेव्हा म्हणते की मी आज दोन्ही पायाने अपंग झाली आहे, तेव्हा मला या जगातला सर्वात मोठा माउंट एव्हरेस्ट सारखा पर्वत चढायचा आहे. माणूस डोक्याने अपंग नसतो, माणूस पायाने अपंग असतो, मात्र आज माणूस डोक्याने अपंग झालाय. अशा अरुणिमा सिन्हा ज्या वेळेला आपल्या देशात निर्माण होतील, त्यावेळेस महिला सक्षमीकरण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दोन मुलं असताना देखील आंतरराष्ट्रीय स्तरावरती सहावा गोल्ड मेडल मिळवतो, अशी महिला ज्या वेळेला आपल्या देशात दिसायला लागते, तेव्हा मेरीकॉम सारखी स्त्री या जगामध्ये पहिला नंबर मारते, तेव्हा या महिलेचा आदर्श ज्या वेळेला आम्ही घ्यायला लागू, तेव्हा महिला सक्षमीकरण झाल्याशिवाय राहणार नाही. आज आपल्या संसदेमध्ये ग्रामपंचायत पासून तर जिल्हापर्यंत, जिल्हा प्रशासनापर्यंत आज 50% आरक्षण मिळालं आहे. मात्र एकंदरीत कुठेतरी संसदेमध्ये आपल्या महिलेला 50% आरक्षण नाही तर 33% आरक्षण मिळालं आहे. तो 33% आरक्षण बंद करून तिथं 50% आरक्षण दिलं पाहिजे. ही जबाबदारी शासनाने घेतली पाहिजे. त्या दिवशी खरंच महिला सक्षमीकरण झाल्याशिवाय नाही. आज गावामध्ये महिला वावरतात. महिलांना काबाड कष्ट करण्याकरिता त्यांना घराच्या बाहेर वणीला पाठवले जाते. महिला काम करून, काबाड कष्ट करून घरी येते. शेवटी सायंकाळी नवरा जाते, तिच्याकडचे पैसे घेते, घरी दारू पेते, रात्रीला घरी जाते आणि महिलेला बेदम मार मारते आणि तीच महिला वड सावित्रीची पूजन करते. ज्या दिवशी ही महिला नवऱ्याला वड सावित्रीचं पूजन करून करण्यापेक्षा तिला आणि त्याला ज्या वेळेला सुधरवायला लागेल, त्या दिवशी खरंच महिला सक्षमीकरण झाल्याशिवाय राहणार नाही, असं मला तरी वाटतं. या ठिकाणी पुन्हा म्हणावं लागतं की सूर मेरी साधना का शेष है, सूर मेरी साधना का शेष है. दोस्तों, हम और आप रहे ना रहे, इस देश की महिला this is best है. धन्यवाद.